महाविकास आघाडीने दोन हजार चोवीस लोकसभेचा नाद सोडून दिला आहे ते दोन हजार एकोणतीसचा विचार करतायत भाजपाचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील शिवसेना खासदार संजय राऊत यांनी येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या सहाशे जागा निवडून येतील असं वक्तव्य केलं त्यावर बोलताना खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले महाविकास आघाडीने दोन हजार चोवीसचा नाद सोडून दिला आहे ते दोन हजार एकोणतीसचा विचार करतायत होईल आणि पाटील यांनी गुरुवारी एकोणतीस फेब्रुवारी रोजी दुपारी पाच वाजता प्रसार माध्यमांशी बोलताना केलं याचा अर्थ असा की त्यांनी दोन हजार चोवीस ला नाद सोडून दिलाय आणि दोन हजार एकोणतीस ची तयारी आहेत कारण की दोन हजार ला दोन हजार सत्तावीस ला म्हणजे पुनर्रचना होईल आणि खासदारांची लोकसंख्या वाढणार आहे त्यामुळे ते त्या दृष्टिकोनातून बोलत आहेत तुम्हाला असं वाटत असेल की तरी खोटं सत्य बोलत आहेत दोन हजार चोवीसचा नाद हा महाविकास आघाडीने सोडून दिलेला आहे ते दोन हजार एकोणतीसच्या चर्चे संदर्भात जी काल रात्री गुप्त त्यांची चर्चा झाली ती त्यांच्या नजर चुकून त्यांना तोडून बाहेर आलं की आपण सहाशे पेक्षा जास्त जागा निवडून येऊ तर ते दोन हजार एकोणतीसची चर्चा करतात हे त्यांनी सिद्ध झालेलं आहे नाही यामध्ये भारतीय जनता पार्टी हा पक्ष लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये विश्वास ठेवणारा पक्ष आहे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली खासदार आणि संघटनेचा चिटणीस किंबोनसर चिटणीस हा एकच आहे म्हणजे दोघांचं मूल्यमापन हे एक, एक समान आहे हे करणारा एकमेव पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि म्हणून जिल्ह्याच्या प्रश्नांवर आणि राजकीय प्रश्नांवर सगळ्यांचा विनिमय घेऊन विचार घेऊन मग रणनीती ठरवणारा पक्ष आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीचे सर्व संघटनेचे पदाधिकारी सरचिटणीस चिटणीस सगळ्यांचं मत जाणून घेण्यासाठी निरीक्षक या ठिकाणी आलेले आहेत आणि हा नुसतं राजकीय विषय नाही पण जिल्ह्याच्या इतर कुठल्या प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील किंवा समाजामध्ये फिरत असताना संघटनेच्या प्रतिनिधींना फीडबॅक ग्राउंड लेवलून काय येतो अशा सगळ्या गोष्टींचं एक सारांश करून त्याचं अवलोकन करून ते, ते माननीय पक्षश्रेष्ठीनं दिलं सगळे कुटुंब आहोत कुटुंब सगळे आम्ही काय पहिल्यांदा एकत्र आलो असंही नाही आहे अनेक वर्षान वर्ष सगळे लोक एकामेकावर काम करत आहेत आज त्यापैकी कोणी अध्यक्ष झाला आहे कोणी सरचिटणीस झाला आहे अध्यक्ष असतील कोणी आमदार झालेले आहेत हे सगळे खालपासून वरपर्यंत रचनेमध्ये वेगळ्या वेगळ्या पदांवर कार्यरत असलेले प्रतिनिधी आहेत आणि म्हणून आम्ही सगळे एक कुटुंब म्हणून आज परत एकत्र आलो त्यामुळे त्यात काही असं वेगळं घडतं आहे असं काही नाही कार्यकर्त्यांच्या प्रश्नांवर मी काही विचारलं नाही अजून मी आत्ताशी आलो आहे पण मला एक गोष्ट माहिती आहे की आम्ही जेव्हा आपसात कार्यकर्ते तालुक्यात सगळे चर्चा करतात सगळ्यांचं एकच म्हणणं राहील की प्रधानमंत्री मोदी करण्यासाठी जो पक्ष ठरवेल जो पक्ष निर्णय घेईल त्यासाठी संघटनेचा प्रत्येक कार्यकर्ता पळेल हेच सगळ्यांचं उत्तर राहणार आहे या व्यतिरिक्त कोणीही संघटनेमध्ये मतविभिन्नता असण्याचं काही कारण नाही मोदींसाठी आम्ही आहोत आणि मोदींसाठी लागेल ते मेहनत करायला तयार आहोत हीच भूमिका सगळ्यांची आहे